खूप फॅशन आहे. नऊवारीबद्दल बोलत नाही आहे मी, सहावारीबद्दल बोलते. जे नेहमी मी कसा दिसतोय व्हिडिओमध्ये सेम येतोय. तर असं आहे, खूप सुंदर असा ह्याचा पदर आहे, खूप छान दिसतोय पदर. आता का ॲक्च्युली इथपर्यंत पण ठेवू शकता किंवा हे करू शकता. पफ आल्याची खूप फॅशन आहे, पण त्यात तुमची ज्वेलरी आलं, थंडीचे दिवस होते त्यात स्वेटर आलं, परत काय बोलतात. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पैठणी साड्या खूप फॅशन आहे. नऊवारीबद्दल बोलत नाही आहे मी, सहावारीबद्दल बोलते. जे नेहमी नऊवारी शिवते त्याबद्दलच जास्त करून साड्यांवरती व्हिडिओ असतात, पण सहावारीवरती नसते. तर खास मी तुम्हाला ही साडी दाखवते. तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या भाचीच्या लग्नाला गेले होते सोलापूरला, तेव्हा सगळ्यांना ते जे लग्नाचे व्हिडिओ होते हळदीचे किंवा लग्नाचे काय आमच्या रीते, त्याला खूप छान रिप्लाय आला होता. तर तुम्हाला माहिती आहे की आपण लग्नात खास अशा साड्या घेत असतो ज्या फॅशनमध्ये असतात आणि आपल्या म्हणजे आधीपासून जे घालत असतात, पारंपरिक बोलतो ना तशामध्ये लुकमध्ये. कारण आपण किती फॅन्सी घातलं, काटापदराच्या साडीसारखं दुसरं कशालाही लुक येत नाही. सरळ ते कितीही महागाचं असेल डिझायनर साडी, गावाकडे सरळ ते साडी बघतील, हे कसलं घातलंय, पोत्र असं बोलतात. पोत्र म्हणजे ते जुनं असं मळकट असं वाटतं. तर कार्यक्रमामध्ये एकतर डार्क साड्या लागतात आणि त्याही काटापदराच्या, आणि त्या उठून दिसल्या पाहिजे. क्वालिटी कशी आहे काय आहे <laughs> त्याच्याशी जास्त देणं घेणं नसतं. पण त्या साईडला म्हणजे नॉर्मली प्युअर सिल्कच्या साड्या बघतात, पण प्युअर सिल्कच्या साड्या आता खूप महाग आहेत. म्हणजे 12-15 असं 10,000च्या आसपास तुम्ही पकडा. दरवेळेस आपण तेवढे पैसे इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. तर त्याच पॅटर्नमध्ये सेमी येतात जास्त करून, आणि सेमी साड्या खूप छान दिसतात. तर भाचीच्या लग्नाच्या वेळेस ही खास साडी घेतली होती, जी मुनिया पैठणीमध्ये बॉर्डर आहे. एक साईडला मुनिया पैठणी बोलतात असं मला सांगितलंय. एका दिवस चुकीचंही असू शकतं, मी सांगते कारण दुकानात गेल्यानंतर ह्याला. आणि ही खालची जी आहे ती पैठणी, मोर पैठणी बॉर्डर असं, आणि खूप सुंदर कलर आहे, डार्क असा पिंक आहे. आणि ह्याचा जो बॉर्डर आहे ना, हे बॉर्डर, ह्याचा जो बॉर्डर आहे, ह्या बॉर्डरमध्ये बघा ना, मोर एकदम छान उठून दिसतात. आणि हा कॉपर कलर आहे, कसा दिसतोय व्हिडिओमध्ये येतोय. तर असं आहे. आणि पूर्ण ओव्हरऑल ह्या बुट्टी आहे, आणि ह्या बुट्टीला हे जे कॉपर कलरचे बुट्टे आहेत त्याच्यात जी बॉर्डर आहे थोडीशी हिरव्या शेडिंगमध्ये वेगळंच येतंय, असा हा बुट्टी आहे, त्यामुळे खूप उठून दिसतंय आणि खूप सुंदर दिसत आहे.
तर लुक वाईज खूप छान आहे. आणि म्हणले मागे गणपती आहे तर आज आपण मुहूर्त करूया. ब्लाऊज पण स्टिच केलेला आहे. तर सुंदर अशी साडी मी हे केले, पूर्ण साडी मी गेटअप दाखवते तुम्हाला. इवन पदर असं, हे तुम्ही पदर बघा आणि पदराला गोंड आहे, हे गोंडे आहेत रेडीमेड. आणि हा असा पदर आहे, खूप सुंदर असा ह्याचा पदर आहे, खूप छान दिसतोय पदर. आता असं पूर्ण ओपन करून मला दाखवायला कंटाळा आल्यासारखं झालंय. तर कार्यक्रम ही साडी कितीची ती आधी सांगते मी तुम्हाला. ह्या साड्या घेईल तशा आहेत. ह्या साड्या कमीत कमी 10,000 ते लाखापर्यंत पण असते. सेमी सिल्क अंगाला चोपून चापून बसते, आपण एकदम जाड दिसत नाही. थोडंसं आता मी बसल्यामुळं मिऱ्या बिऱ्या माझ्या थोड्याशा अशा उलट सुलट झालेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. मी थोडीशी साडी व्यवस्थित करते. ॲक्च्युली मी गणपतीला जाऊन आल्यानंतर मग शूटिंग घ्यायला लागले. तर ह्या साडीची मी किंमत सांगते तुम्हाला. मला काय ह्या साड्या विकायच्या नाही आहेत किंवा ह्याचा बिझनेस करायचा नाही आहे, पण लुक खूप छान वाटतो. तर कमी किमतीमध्ये आपण एकदम छान असं महाग साडी दिसते असं घेऊ शकतो. ही साडी कसं दिसते कॅमेऱ्यात पाहिल्यानंतर ओरिजिनल खूप सुंदर दिसते की असं कळून येतं क्वालिटी कसं आहे प्रत्यक्षात तुम्ही पाहिल्यानंतर. तुम्ही बोलतील कोणाशी बोलताय सर विचारते,
ठीक आहे, मीडियम चांगला आहे.
मीडियम असं चांगला वाटतं, लुक चांगला येतो. तर ही साडी त्याने आम्हाला सुरुवातीला 5000 सांगितलेलं, डिस्काउंट हे ते करून बऱ्याच साड्या घेतल्या म्हणून त्यांनी आम्हाला फायनली 3000त ही साडी दिली, कारण क्वालिटी खूप चांगली. ह्याच्यात अजून एक प्रकार येतो, केकती बोलते, म्हणजे मी केकती बोलते, खूप जाड असं कपडा असतो आणि सुटसुटीत असं खूप झगमग असतो तो, काहीतरी 1800 1500 ते 1800 असे रेट होते. मग ही त्यातल्या त्यात बरी पण वाटली, कलर पण छान आहे. ह्याच्यात सगळे कलर होते त्यांच्याकडे. हे सोलापूरला घेतलेलं आहे. इवन ते चाटी गल्ली आहे का कुठली गल्ली आपण ते ह्याच्याकडे जातो ते ते चाटी गल्लीच आहे.
हम्म. साठी गेली.
तिकडे छोटे मोठे दुकान आहेत आणि त्याच्या 5-6 दुकान फिरले होते, पण ह्या पॅटर्नमधले कुठल्या साड्या म्हणजे जे फेमस दुकान आहेत सिल्कच्या घ्यायच्या असतील तर फिक्स आम्ही चाटलामध्ये, परत मोगलेच ना हो, मोगलाई पवार ह्या दुकानात जातो.
मोगले पवार.
आणि इरकलचे असतील तर खास साड्या आहेत, पण ह्याच्यामध्ये मला तिथं कुठंच ही साडी तसं वाटले नाही. असंच जसं जाताना स्टॅच्यूवरती तिथं अशी अंगावर स्टॅच्यूला असं नेसवलेली होती, तर मला आवडली, तर कॉम्बिनेशन पाहिले. आणि ह्या साड्यामध्ये 1-2 डिझाईनचे असे ड्रेसेससाठी पण ऑर्डर होती, तर पाहिले तर मला खूप छान वाटले. लुक वाईज छान आहे, बॉर्डर भरपूर मोठी आहे, पदर आहे. आणि ह्याचा मी ब्लाऊज दाखवते.
थोडासा मेहंदी असं ग्रीन हे येतो आणि बॉर्डर बघा ह्याची खूप सुंदर बॉर्डर आहे आणि वन सायडेड बॉर्डर आहे, ह्याला डबल बॉर्डर नाही. म्हणजे वन सायडेड बॉर्डर कशाला बोलतात, आता ह्याला ब्लाऊज हो ना, हे दोन्ही बाजूला असेल तर दोन्ही साईडला बॉर्डर, पण ही बॉर्डर अशी होती म्हणजे पदराच्या इकडं नव्हतं, नेसत्या भागाला हा कपडा होता, त्या बाजूला असं त्याची बॉर्डर होती. तर फक्त हातालाच आला, पण इथं प्रेशर काढत तर ब्लाऊजला काय डिझाईन केले, प्रिन्स कट शिवले, बॅक हुक आहे, तर मी दाखवते, ॲक्च्युली दिसेल की नाही माहिती नाही. बुंद गळा बोलतात, थेंब गळा म्हणल्यासारखा. तिथे एक बटन आहे आणि जो साडीचा बेस होता त्या कलरचा पिंकच लावलाय ना बटन, ते अँड बॅक हुक आहे. गळा खूप सुंदर वाटतो आणि हा गळा बिलकुल उतरत नाहीये खाली असा. आणि हे ॲक्च्युली इथपर्यंत पण ठेवू शकता किंवा हे करू शकता. पप आल्याची खूप फॅशन आहे, पण असं थोडेसे कोपरा पण नको आणि थोडं वरती पण नको असे ठेवले तर खूप सुंदर असा हा गेटअप आलाय. तर तुम्ही लग्नासाठी साड्या पाहत असतील किंवा कार्यक्रमासाठी साड्या पाहत असतील तर तुम्ही ही आयडिया खूप छान आहे. तुम्ही जाऊन आरामामध्ये सिंपल सेमीमध्ये अगर तुम्ही साड्या घेतल्या, ओरिजिनल सिल्क घेतलं तर ते 10,000त येते, सेमी घेतलं तर त्याचे 3 साड्या बसतात. म्हणजे ही अगर साडेतीन तीन तुम्ही 3,500ला पकडलं तर 7,000ला 2 आणि 3,000त अजून एक साडी, म्हणजे तुमच्या वापरण्यात पण जास्त. आणि अलीकडे आपण साड्या खूप कमी वापरण्यात येतात, त्यामुळे इतके इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे का हे बऱ्याचदा मलाही वाटतं. माझ्याकडे ज्या साड्या सिल्कच्या खूप महाग आहेत आणि त्या एवढ्या वापरण्यात येत नाहीत. बाहेरच्या कोणाच्या कार्यक्रमात जायचं असेल तर इतके कॉस्टली साडी कसं घालू, मग ते ठेवल्या ठिकाणी एवढं लक्ष नसते, मध्ये चिरा पडतात. अशा साड्या कमी किमतीत घेतल्यानंतर कार्यक्रमातही छान दिसतात, चोपून चापूनही बसतात, क्वालिटी काय एकदमच हलकी नाही आहे, खूप छान वाटतं. तर तुम्हाला अगर खरेदी करायचं असेल तर अशा साड्या तुम्ही घेऊ शकता, ज्या दिसायलाही छान दिसतात, कमी बजेटमध्ये बसतात. मग बऱ्याचदा तुम्ही चेंज करूनही घालू शकता. ब्लाउजेस तुम्ही वेगवेगळे ठेवले, ह्याच्यामध्ये वेगळं तुम्ही बुट्टीचं किंवा ब्रॅकेटवालं प्लेन कुठलंही दुसरंही ब्लाऊज घालू शकता. इवन मैत्रिणींचे किंवा बहिणींचे अशा साड्या तुम्ही वापरू शकता. मी माझ्या जेव्हा नंदेच्या मुलीचं लग्न होतं, कारण इथून मी खूप घाईत गेले होते आणि जाताना बॅगा ओझ्या होत होत्या, म्हणून मी एकच बॅग घेतले आणि दुसरी बॅग नंतर घेऊन येतील असं म्हणून गेले. आणि मी नेहमी नंदेच्या आणि माझ्या असे आम्ही एकमेकींच्या वापरतो. फक्त मी 5-7 ब्लाउजेस घेऊन गेले आणि ज्या मला मेन घालायचे होते त्याही साड्या नेल्या. पण गेल्यानंतर तिथं माझ्या साड्या कमी आणि ननंदबाईच्या साड्या मला जास्त घालण्यात आल्या, कारण त्यांना खूप छान वाटतं मी त्यांच्या जेव्हा केव्हा नंतर साड्या घालते. ब्लाउजेस मॅचिंग आहेत. त्याच्यात मला वाटतं हळदीच्या दिवशी मी जे घातली होते पोपटी कलरची पिंक बॉर्डरवाली, त्याच्यावरती ब्रॅकेटवाला हे होता. मी अगर हवं तर इथं कुठं तर लावेल, माझ्या मोबाईलमध्ये असेल तर, तो मी घातला होता. खूप सुंदर गेटअप होता. त्यातलं ते ब्लाऊज नव्हतं माझ्याकडे, ब्रॅकेटवाला ब्लाऊज होता, तो सूट झाला. आणि हळदी कुंकाला आदल्या दिवशी जेव्हा बांगड्या भरायचं होतं तेव्हा सुद्धा इरकल मी त्यांचीच घातली होती आणि त्याच्यावरती मी कुठला ब्लाऊज घातलेला माझ्या एवढ्या लक्षात नाही. त्यानंतर मला वाटतं 5-7 तरी साड्या त्यांच्या मी अशा हे म्हणजे त्या कार्यक्रमाच्या वेळेस वापरले, कारण मी इकडून जाताना ती अख्खी बॅग भरली. मी 7-8 दिवस राहणार, रोजच्या तुम्ही 2 साड्या पकडल्या तरी तुम्ही 8 दिवसाच्या 16 साड्या, 16 साड्यावरती 16 ब्लाउजेस, एवढं वजन तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाकी तुमचे ड्रेसेस असतात, परत गाऊन असतात, रेग्युलर वापरणारे कपडे असतात, त्यात तुमची ज्वेलरी आलं, थंडीचे दिवस होते त्यात स्वेटर आलं, परत काय बोलतात मेकअपचं सामान आलं, जातानाचं खाणं पिणं आलं, त्यात मी शूट करते तर माझा स्टँड, 2-2 मोबाईल, चार्जिंग, हे ते सगळं. तर मी तरी असंच करते, 4-5 मेन साड्या घेऊन जायच्या, 1-2 साड्या बाकी तिथे हे करायच्या. तर सांगण्याचा उद्देश हे होता, मला खूपदा व्हॉट्सअपवरती हे विचारण्यात आलेलं की कसं तुम्ही मॅनेज करता, तर अशा पद्धतीने करते मी. ज्वेलरीला पण मोठे 2 असे बॉक्सेस होतात, कारण आपण दर लग्नात, हळदीत सगळ्या ठिकाणी वेगवेगळे घालायचं असतो, भले ते तो वापरण्यात येत नसेल. केसांचं हेअरस्टाईलला ते असतं किंवा नकली फुलं, बरंच आपल्या सामान असतात की सगळं आपणाला जरुरी वाटतंय. इवन चप्पलसुद्धा 2-3 जोड होतात आपले. त्यामुळे अशा पद्धतीने अगर तुम्ही केल्या तर तुम्हाला वेगवेगळं घालायला पण छान असं म्हणजे वाटेल. त्या साड्यांचं गेटअप आपल्या आपल्या साड्या घालण्यात येतात आणि एक नंदेच्या किंवा जावेच्या, वहिनीच्या, मैत्रिणीच्या अशा घातल्या की आपणालाही ती साडी वापरण्यात येते, दुसऱ्यांनाही वापरण्यात येते. फक्त ब्लाउजेस तुम्ही मल्टी कलर, मिक्स कलर, कुठलेही तुम्ही मेन मेन जे बेसचे कलर असतात ते ब्लाउजेस तुम्ही रेडी ठेवायचे. तर चालेल. ह्या दागिने कसे घातले ते मी तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यावरती मी कानातलं दाखवते तुम्हाला जवळून, मल्टी कलरचं कानातले आहेत आणि काही नाही, केस माझे जे करली आहेत मी म्हणजे कंगवा पण नाही फिरवला, गुंतलेला त्याला फक्त अडकावला आणि इथे बक्कल लावलेलं आहे. असे केस खूप छान वाटतात. नंतर हिरवा चुडा आहे, मागे पुढे बेलवर आहे आणि हे मंगळसूत्र, बाकी काहीही जास्त घातलेलं नाही. आणि जवळून दाखवते तुम्हाला, थोडं मी डोळ्याला दोन्ही कलरचं शेडिंगचं असं मेकअप केलेलं आहे, बाकी सिम्पल मेकअप केलेलं आहे, हेवी काहीही नाही आहे. साधं आपलं काय बोलतात सनस्क्रीन आणि थोडंसं फाउंडेशन आणि पावडर, हा एवढाच, आणि काजळ. मेन डोळ्याचं मी केलेलं कारण दोन्ही शेड मला करून पाहायचे होते.
टिकली लावलेले. तर अशा पद्धतीने मस्त मी तयारी केलेली आहे साडीवरती. परत एकदा मी फिरून तुम्हाला ह्या साडीचा लुक दाखवते, कसा वाटतोय पदर कसा वाटतोय. आणि भाचीच्या लग्नात घेतलेली साडी तेव्हा तर घालण्यात नाही आली, आता झाल्यानंतर आता बघू परत कोणाच्या लग्नात घालायला जमतं. म्हणजे आज मागे गणपती आहे, आपण मुहूर्त करूया. आणि मेन मला ब्लाऊजचं पण पॅटर्न तुम्हाला दाखवायचं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.